छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी कंटोनमेंट परिसरामध्ये भीषण आग लागल्याची घटना मध्यरात्री घडली आहे या आगीमध्ये सात जणांचा गुदमरून मृत्यू झाला आहे मृतांमध्ये दोन पुरुष तीन महिला दोन मुले यांचा समावेश आहे एकाच कुटुंबातील हे सात जण होते ही आग कशामुळे लागली अजूनही स्पष्ट झाले नाही या ज्या ठिकाणी आग लागली हे ते घर तीन मजली असून खालच्या मजल्यावर कपड्याचे दुकान होते त्यामध्ये शिला शिलाई कापड शिलाईचे सुद्धा काम सुरू होते दूसर मजलर व तीसर मजलर देखे नागरिक रहते होते आग लगने का ही नागरिका उड़ी मारन अपना जीव आचल महती प्रत्यक्ष दर्शन ने दिल है ये तकरीबन मैं जब आया यहाँ पर पौने पौने चार बज रहे थे फायर ब्रिगेड यहाँ खड़ा था लेकिन बहुत काफ़ी यहाँ के जो पहले जो बच्चे थे बहुत काफ़ी कॉल करे कई टाइम के बाद तकरीबन पौने दो डेढ़ घंटे के बाद फायर ब्रिगेड आया मैं एग्जैक्ट चार बजे आया तो देख रहा था कि यहाँ के लोकल के बच्चे ज़्यादा जद्दोजहद कर रहे ऊपर जा रहे करें यहाँ के लोकल के मतलब बहुत सारे बच्चे में मदद करें ऐसा मानना आ रहा है कि सात जन का मृत्यु हुई इंतकाल हुआ है जो घाटी अस्पताल में एडमिट है।, है और दो मासूम बच्चे हैं जिसमें से दो फैमिली हस्बैंड वाइफ दो जोड़े हैं और एक मतलब एक माता जी है और दो साल ढाई साल के दो बच्चे हैं मतलब यहाँ पर क्या काम चलता था और आपके लिए कुछ पता लगा ये एक फेमस दुकान थी टेलरिंग की जो किंग स्टाइल के नाम से जाना आती थी छावनी दरिया बाज़ार औरंगाबाद में शॉप रही है दाना गली में हे कपडं व पूरी दुकान आप देख सकते हैं आपली राख जलकी राख हो ना? मेरा नाम समीर मिर्झा छावनी औरंगाबाद आगीचा नेमका घटनाक्रम काय साडेतीन वाजता अचानक आग लागली मोठ्याने सर्व लोक इथले जवळपासचे आले मदत करायला ब्रिगेड आली आतमध्ये गेले असता फर्स्ट फ्लोअरवर जे होते ते सर्व उतरले होते खाली मग सेकंड फ्लोअरचे लोक अडकले होते वरती त्यात मला वाटतं सात लोक मेले त्यात दोन लेडीज तीन लेडीज आहे दोन जेंट्स आहे आणि दोन मुलं आहे मला वाटतं शॉर्ट सर्किट झालं असेल कारण की कपड्याची दुकान आहे खाली त्यामुळे हा फर्स्ट फ्लोर जितके नागरिक होते दन दन ते सर्व बचाव ते बाहेर निघाले लवकर म्हणून त्यांची जीव वाचली हां वरतून दोन लेडीज पण उडी मारले त्यामुळे त्यांची नाव मयंक पांडे साडेतीनच्या दरम्यान सर खूप जोराचा ब्लास्टचा आवाज आला इकडं त्यांची इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंगला लावली होती बहुतेक त्याचा ब्लास्टचा आवाज आला तर आम्ही बाहेर पळत आलो होतो इथून आगाच्या झाडा जो येत होता आणि त्यांचं कपड्याचं दुकान आहे टेलर आहे तर ती आग एकदम भडकली होती आग खालच्या मजल्यावर पहिल्या मजल्यावर जास्त भडकली होती आणि ते वर लहान लेडीज आणि मुलं होती ते, लाँग, लाँग ते, ते, ते आत दरवाजा लावून कूलर लावून झोपले होते त्यांना काही आवाज एवढा आला नाही बाहेरून ओरडण्याचा मग काही मुलं पळत आली आमच्या घरातून काही जण गेले तिथून काही सीडी लावून चढले आणि जेवढे काढता येतील तेवढं काढता आलं पण बाकीचे आतच अडकले होते कर्मचारी कर्मचारी नव्हते नवीन बाळक होते आणि त्यांचे दोन भाडेकरी फॅमिली होती होते तर एका भाडेगुरी फॅमिलीतले सात जणांचा हे झालं एक्झॅक्टली सांगता येणार नाही पंधरापेक्षा जास्त होते सात जण आता पद्धतीने बाहेर आले काही फर्स्ट फ्लोर जे होते ते जिन्याद्वारे आले काही जण अरे आणि दोन मुलं आणि दोन लेडीज आमच्या टेरेसवरून आले त्याच्याले दोन तर कॅज्युअल्टीज होत्या दोन लेडीज होत्या त्याच्या वाटलं तर आम्ही घाबरलो होतो कारण आवाज एवढा जोरासा आला आग एवढी भरगली होती माझ्या आईवडील म्हणजे ओल्ड एज होतं त्यांना मी अगोदर बाहेर घेऊन गेलो तिथं बाकी मुलं धावत आली त्यांची गाडी ओढून बाहेर फेटली तिथे इलेक्ट्रिक व्हेकल आमच्या गाड्यातून टू व्हीलर काढल्या फोर व्हीलर पण आलं होतं कारण पाच दहा मिनिटात अग्निशमन झाल्याची गाडी आली त्यांना यायला प्रॉब्लेम होता मग आमच्या गल्लीवरून सगळ्या पटापट आपल्या गाड्या काढल्या अग्निशमन नव्हती त्याची कारवाई सुरू केली धन्यवाद सचिन बघितलं